मित्रांनो, ए आय मुळे आपले काम खूपच सोपे होऊन जात आहेत आणि आता त्याचा एक्सपिरियन्स आपल्याला यायला लागलाय. आपण दोन प्रकारचे ए आय या ठिकाणी कन्सिडर करतो. एक जनरेटिव्ह ए आय, जो आपल्यासाठी कंटेंट जनरेट करून देत असतो. तुम्ही चॅट जीपीटी असेल, गुगल जेमिनी असेल किंवा अजून बरेचसे आहेत, ग्रॉक वगैरे. तर ह्या मॉडेल्सवर तुम्हाला हवं असलेलं कंटेंट तुम्ही जनरेट करून घेतात. मग तुम्हाला पाहिजे असलेलं तुम्ही एखादं न्यूज लेटर लिहून घेतात किंवा तुम्ही एखादी इमेज जनरेट करून घेतात किंवा तुम्ही एखादी व्हिडिओ तयार करू शकता. बरेचसे कामं आपण त्याच्याकडून करून घेतो. म्हणजे आपण त्याला एक प्रॉम्प्ट देतो आणि त्या प्रॉम्प्टच्या आधारे तो आपल्याला काहीतरी कंटेंट तयार करून देतो. हे जनरेटिव्ह ए आयचं काम आहे. आणि जेव्हा एजंटिक ए आयचा विषय येतो त्यावेळेला मात्र आपल्याला बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या ए आय कडून करून घेता येतात. ए आय हा आपल्यासाठी काम करू शकतो ॲज अ एम्प्लॉई. तुमचा एखादा वर्कर किंवा नोकर जसे कामं तुमच्यासाठी करून देऊ शकतो, ए आय कडून सुद्धा तुम्ही अशाच प्रकारचे कामं करून घेऊ शकतात. यालाच म्हणतात ए I automation. तुमचे रोजचे जे कामं आहेत, जे आपण रिपीटेडली करत असतो, पुन्हा पुन्हा तेच तेच कामं आपण करतो, जसं की डेटा एंट्रीचे कामं असतील किंवा तुम्ही डेली समजा तुमचं एखादी न्यूज एजन्सी आहे आणि मग तुम्ही काय करतात की वेगवेगळ्या साईट्सवर जाऊन न्यूज कलेक्ट करतात. मग त्या न्यूज तुम्ही फॉर्मॅटिंग करतात, त्याच्यानंतर मग तुम्ही त्या न्यूज तुमच्या न्यूज पर्पजसाठी किंवा तुमच्या पर्पजसाठी तुम्ही ते यूज करत असतात. म्हणजे आता असे बरेचसे कामं आहेत की जे आपण रिपीटेडली अनेक लोकांकडून करून घेऊ शकतो. ते कामं आता ए आय स्वतः एकटा करू शकतो आणि ऑटोमॅटिक करू शकतो. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला जो कन्सेप्ट ए आयचा यूज करायचा असतो त्याचं नाव असतं ए I workflow. आता हे ए I workflow तयार करण्यासाठी खूप सारे टूल्स मार्केटमध्ये आहेत. याच्यात सुद्धा दोन गोष्टी आहेत. एक, प्रोग्रामॅटिकली तुम्ही वर्कफ्लो तयार करू शकतात. याच्यासाठी तुम्हाला प्रोग्रामिंग लँग्वेजचं नॉलेज असावं लागतं, जसं की तुम्हाला पायथन येत असेल किंवा तुम्हाला एखादी प्रोग्रामिंग लँग्वेज जशी जावा स्क्रिप्ट येत असेल आणि ए आयचे वेगवेगळे मॉडेलचे एपीआयज तुम्ही यूज करू शकत असाल तर मग तुम्ही तुमचे वर्कफ्लो प्रोग्रामॅटिकली तयार करू शकतात. परंतु हे जे काम आहे हे एक्सपर्ट्स फक्त करू शकतात. जे या फील्डमधले प्रोफेशनल लोक असतील, एक्सपर्ट्स असतील, ते हे कामं करू शकत होते आतापर्यंत. परंतु ए आय मध्ये एक नवीन गोष्ट आणि नवीन कन्सेप्ट आला, तो म्हणजे लो कोड किंवा नो कोड प्लॅटफॉर्म्स, ज्याच्यामध्ये तुम्हाला बिलकुल एक सिंगल लाईनचा कोड न लिहिता ह्याच गोष्टी पुन्हा करता यायला लागल्या. अगदी ड्रॅग आणि ड्रॉप करून आपण आपला वर्कफ्लो जो आहे तो तयार करतो. अगदी ए I agents तुम्ही सहज बनवू शकतात. ज्यांना प्रोग्रामिंगचं शून्य नॉलेज आहे, काहीही माहिती नाहीये, असे लोक आता ए I agents बनवू शकता आहेत. आणि याच्यासाठी खूप सारे प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत, जसं की एन एट एन आहे, मेक आहे. आपण मेकवर बऱ्याचशा व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्या अगोदर आपल्या चॅनलवर, तुम्ही त्या बघितल्या असतील. किंवा झॅपियर आहे. खूप सारे पॉप्युलर प्लॅटफॉर्म्स आहेत की ज्याच्यावर तुम्ही नो कोड ए I agents किंवा वर्कफ्लोज तयार करू शकतात. याच्यात काय असतं की तुम्हाला नोड्स दिलेले असतात आणि ते तुम्ही ड्रॅग अँड ड्रॉप करून तुमच्या वर्कफ्लोमध्ये यूज करतात. पण याचा पुन्हा एक प्रॉब्लेम असा असतो की हे जे नोड असतात हे तुम्हाला मॅन्युअली कॉन्फिगर करावे लागतात. म्हणजे ते कॉन्फिगरेशन जे आहे ते थोडंसं तुम्हाला डोकेदुखी ठरू शकतं. बऱ्याच जणांना ते करता येत नाही, म्हणून मग या प्लॅटफॉर्म्सपासून पण काही लोक थोडे दूर जातात. मग याला सोल्युशन पुन्हा आलेलं आहे आणि आपण आज असा एक प्लॅटफॉर्म बघतो आहोत की ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटिग्रेशन सुद्धा तो सेल्फ करेल, आपल्याला करायची गरज पडणार नाही. आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे त्याचं नाव आहे Gumloop. मित्रांनो, Gumloop हा एक असा प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर तुम्ही एक सिंगल प्रॉम्प्ट देऊन तुमचा वर्कफ्लो तयार करू शकतात. एका प्रॉम्प्टने पूर्ण वर्कफ्लो तो तयार करून देईल. नोड तो स्वतः ऍड करेल, नोडचं कॉन्फिगरेशन तो करेल, तुम्ही जे टास्क त्याला करायला सांगितलेले आहेत ते तो प्रॉपरली कॉन्फिगर करून अगदी बेटर परफॉर्म करेल. आणि विशेष म्हणजे हा प्लॅटफॉर्म ट्राय करण्यासाठी किंवा शिकण्यासाठी तुम्हाला फ्री क्रेडिट्स पण याच्यामध्ये दिलेले आहेत. जवळपास आपल्याला याचा प्लॅनिंग जर आपण बघितलं, प्राइस प्लॅनिंग, तर याच्यामध्ये दोन हजार क्रेडिट्स तुम्हाला मंथली फ्री फ्री मिळतात. दोन हजार क्रेडिट्स आणि सफिशियंट आहे ते. आता आपण जो वर्कफ्लो बनवतोय अगदी चार पाच क्रेडिट्सवर तुमचा एक कम्प्लीट वर्कआउट होऊन जातं. याच्यात फ्रीमध्ये तुम्ही एक ऍक्टिव्ह वर्कफ्लो तयार करू शकतात आणि अनलिमिटेड फ्लोज तुम्हाला क्रिएट करता येऊ शकतात. मग अजून काय पाहिजे? एका सिंगल प्रॉम्प्टने वर्कफ्लो तयार होईल. फ्री क्रेडिट्स आपल्याला जवळपास दोन हजार मिळतील, ज्याच्यात तुम्ही एक सिंगल टास्क तुमचा आता आरामशीर करू शकतात, एक ऑटोमेशन. आणि नो कोडिंग प्लॅटफॉर्म आहे, इंटिग्रेशन्स ऑटोमॅटिक आहेत. हे सगळ्या गोष्टी आल्यामुळे काय झालं की हे बाकीचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, जसं एन एट एन आहे किंवा मेक आहे, हे तुम्हाला अवघड वाटत असतील तर आजचं हे टूल तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला एक कॉन्फिडन्स येऊन जाईल की आपण सहज एक ए I agent तयार करू शकतो. मग आता आज आपण स्टेप बाय स्टेप बघूयात की कशा पद्धतीने हा Gumloop platform जो आहे तो तुम्ही यूज करू शकतात आणि एक सिम्पल वर्कफ्लो याच्यावर एक प्रॉम्प्ट देऊन आपण तयार करून बघूयात. आणि तुमचा ओपिनियन जो असेल तो तुम्ही मला फीडबॅकमधून म्हणजे तुमच्या कमेंटमधून मला नक्की देणार. ठीक आहे, चला आपण प्रॅक्टिकली बघूयात कशा पद्धतीने हा वर्कफ्लो तयार करता येऊ शकतो. बघा, हा Gumloop platform जो आहे याच्यावर आल्यानंतर आपल्याला इथे गेट स्टार्टेड हे बटन दिलेलं आहे. हे गेट स्टार्टेड बटनला जस्ट क्लिक करायचं आहे आपल्याला आणि मग त्याच्यानंतर हा इथे स्टार्ट होईल. आणि इथे तुम्हाला सगळ्यात आधी एक लॉग इन करून घ्यायचं आहे. त्याचा हा इंटरफेस बघा अतिशय सोपा आहे. तुम्ही इथे आल्यानंतर इथे सिम्पल प्रॉम्प्ट देऊन तुम्ही तुमचा वर्कफ्लो जो आहे तो तयार करू शकतात. आणि जर तुम्हाला इंटिग्रेशन्स कर करता येत असतील किंवा जसं एन एट एन किंवा मेकवर तुम्ही वर्कफ्लो बनवता तसं करायचं असेल तर मग इथे प्लसमध्ये जा. इथे खूप सारे नोड्स तुम्हाला दिलेले आहेत. बघा, इथे तुम्ही सर्च पण करू शकतात. Hundreds of thousands of nodes तुम्हाला इथे दिलेले आहेत. जसं इथे गुगल शीट आहे, जीमेल आहे, खूप सारे नोड्स आहेत. आणि मग तुम्ही ड्रॅग अँड ड्रॉप करून तुमचा वर्कफ्लो तयार करू शकतात. पण आपण हे करणार नाही आहे. याच्यात आपल्याला मॅन्युअली मग सगळ्या गोष्टी इंटिग्रेट कराव्या लागतील. त्यासाठी आपण काय करणार आहोत, आपण एक प्रॉम्प्ट देऊन आपला वर्कफ्लो तयार करणार आहोत.
मग आता इथे एक मी प्रॉम्प्ट टाईप करतो आणि एक सिम्पल वर्कफ्लो आपण या ठिकाणी तयार करू. आता वर्कफ्लो काय आहे बघा, त्याचा मी तुम्हाला पहिल्यांदा आयडिया सांगतो. हा वर्कफ्लो जो आपल्याला तयार करायचा आहे त्याच्यामध्ये एक मला daily five news, top news ज्या असतील त्या त्याने मला स्वतः ईमेल कराव्यात. रोज मॉर्निंगला नऊ वाजता त्याने मला त्या ईमेल कराव्यात असं मला वाटतं. म्हणजे मी त्याला आता सांगतोय की एक असा वर्कफ्लो तयार कर की डेली फाईव्ह टॉप न्यूज तो सर्च करून आणेल आणि मला ईमेल करून देईल आपोआप रोज सकाळी नऊ वाजता. आणि मग हे करण्यासाठी मला आता एक वर्कफ्लो या ठिकाणी तयार करायचा आहे. बघूयात आपण आता हे सगळं कसं करता येतं. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला साइन इन करून घ्यावं लागेल, म्हणजे तुमचं अकाउंट जे आहे ते तुम्ही लॉग इन करा. गेट स्टार्टेडवर क्लिक केल्यानंतर तो तुम्हाला इथे विचारतो, तुम्ही तुमच्या गुगल अकाउंट थ्रू इथे साइन अप करून घ्या. ओके, आणि मग तर आता बघा, सक्सेसफुली साइन इन केल्यानंतर तुम्ही इथे पोहोचलात या प्लॅटफॉर्मवर आणि इथे तुम्हाला एक प्रॉम्प्ट फक्त टाईप करायचा आहे. आता मी एक सिम्पल प्रॉम्प्ट, अगदी साधा प्रॉम्प्ट आहे, तो मी या ठिकाणी टाईप करतो की मला एक न्यूज लेटर एजंट तयार करून दे जो टॉप फाईव्ह न्यूज डेली मॉर्निंगला मला ईमेल करेल. हां, मग मी इथे प्रॉम्प्ट आता या ठिकाणी टाईप करतो, create create a newsletter newsletter agent that will that will search top five news news at nine A M daily and send send them to me on my email. Okay, मी त्याला सांगितलं की create a newsletter agent that will search top five news at nine A M daily and send them to me on my email account. आणि बघा आता इथे जस्ट एवढा प्रॉम्प्ट टाईप केल्यानंतर मी आता एजंट बनवायला सुरुवात करतो आणि माझा एजंट क्रिएट करायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि स्टेप बाय स्टेप तो या ठिकाणी सगळं सांगतोय. बघा आता तो बाजूला तुम्ही बघा इथे तो काय वर्क करतोय हे दिसतंय आणि इकडे नोट्स तुमच्या ॲड होताना तुम्हाला दिसतील. आता त्याने इथे आपला पहिल्यांदा प्रॉब्लेम समजून घेतला, त्याने प्रॉब्लेम बघितला. I will help you create a daily newsletter agent that search for top five news stories at nine A M and email them to you. Okay, आता त्याला प्रॉब्लेम समजला, आता तो फ्लो बनवायला सुरुवात करतोय. बघा आता तो वेगवेगळे नोट्स सर्च करेल की काय काय करायचं. त्याने स्टेप्स फाइंड आउट केल्या की सर्च न्यूज करायच्या आहेत, ट्रिगर काय आहे, डेली नाईन ए एमला करायचं आहे ट्रिगर, न्यूज शोधायच्या, फॉर्मॅट करायच्या आणि ईमेलवर पाठवून द्यायच्या. मग आता तो त्याच्यासाठी वर्क फ्लो बनवायला सुरुवात करतो. आता एक एक नोड इकडे ॲड होताना तुम्हाला दिसेल. बघा आता आता न्यूज शोधायचं काम कोण करेल, पाठवायचं काम कोण करेल, म्हणजे कोणता नोड त्याच्यासाठी यूज करायचा आपल्याला शोधायची गरज नाही. बघा त्याने पहिला नोड शोधला, पहिला नोड त्याने ॲड केला आणि तो आहे परप्लेक्सिटी वेब सर्च नावाचा हा नोड त्याने ॲड केला.
परप्लेक्सिटीमध्ये परप्लेक्सिटी सोनार हे मॉडेल तो यूज करतोय. तुम्हाला मॉडेल चेंज करायचं तर करू शकतात, बट सर्चिंगसाठी हे टॉप मॉडेल आहे परप्लेक्सिटीचा, तेच आपण राहू द्यायचं डिफॉल्ट. त्याने प्रॉपर सर्च केलेला आहे आणि तो आता पहिला नोड जो आहे त्याला कॉन्फिगर करतोय. बघा इकडे साईडला तुम्हाला दिसत जातो तो काय करतोय. आता पहिल्या नोडला इथे प्रॉम्प्ट द्यावा लागेल, सूचना द्यावी लागेल की टॉप न्यूज शोध. हे बघा त्याने सर्च इथे सूचना ऑटोमॅटिक दिली. बघा सगळं तो करतोय, आपल्याला काहीच करायचं नाही आहे. सर्च क्वेरी त्याने दिली की top five breaking news today latest headlines. म्हणजे त्याने त्या परप्लेक्सिटी वेब सर्च नावाच्या नोडला इन्स्ट्रक्शन पण दिली आणि तो नोड रेडी केला. पुढचा नोड पण त्याने ॲड केला. बघा पुढचा नोड आहे आस्क ए आय नावाचा नोड आणि तो आस्क ए आय नावाचा नोड जो आहे त्याला तो काय करेल, परप्लेक्सिटीने जी न्यूज शोधली आहे ती तो त्याला प्रोव्हाइड करेल. बघा आता हे सगळं ॲटोमॅटिक जोडतोय, इथे आपल्याला मॅन्युअली काहीही करायचं नाही आहे. प्रत्येक नोड दुसऱ्या नोडला ॲटोमॅटिक तो जोडणार. म्हणजे हे जे कॉन्फिगरेशन होतं हे एन एट एन किंवा मेकवर थोडीशी डोकेदुखी होती. जे बिगिनर्स होते किंवा ज्यांना एवढी प्रॅक्टिस नसते ते लोक मग त्याच्यापासून लांब चालले जातात. म्हणजे इच्छा असूनही मग त्यांना ते करता येत नव्हतं, ते काम इथे सोपं झालं. बघा आता त्याने दोघं नोड जोडले. बघा म्हणजे त्याने काय केलं, परप्लेक्सिटीचा जो आउटपुट आहे तो आस्क ए आयला त्याने पाठवला आणि आस्क ए आयमध्ये पुढे डिटेल दिलेले की तो त्याला अनालाइज करेल व्यवस्थितपणे, सगळ्या न्यूज ज्या इकडनं त्याला मिळतील त्या तो प्रॉपर फॉर्मॅटिंग करेल आणि मग तो पुढे पाठवेल ईमेल सेंड करण्यासाठीच्या नोडला. बघा आता दोन नोड तर त्याने ॲड केले, जोडले सुद्धा, आणि पुढचा नोड तो आता सर्च करेल आणि पुढचा नोड हा ईमेल पाठवण्यासाठीचा असेल आणि तो त्याला प्रॉपर कनेक्ट करून देईल. सगळं ॲटोमॅटिक होतं आहे. म्हणजे मी आता हाताची घडी घालून बसलेलो आहे, मी फक्त बघतोय, वॉच करतोय, मी कुठल्याही प्रकारची ॲक्शन किंवा ॲक्टिंग मला करायची गरज नाही. बघा तिसरा नोडसुद्धा त्याने ॲड केला. बघा सेंड ईमेल नावाचा नोड ॲड केला आणि आता तो हे नोड सगळे एकमेकाला जोडेल आणि कोणत्या ईमेलवर तुम्हाला फक्त ते न्यूज लेटर हवं आहे तेवढं तुम्ही फक्त त्याला सांगणार, कारण ईमेल I D तर तू तुमचा आहे, तो तुम्हाला द्यावा लागेल. तेवढी एक ॲक्-, ॲक्टिव्हिटी आपल्याला करावी लागेल. म्हणजे इथे रिसिपियंट मेल त्या ठिकाणी आपल्याला जोडावा लागेल. ईमेलचा सब्जेक्ट, बॉडी सगळं तो जोडेल, आपल्याला ते सांगायची गरज नाही. बघा आता लेफ्ट साईडला आपण जर गेलो तर इकडे तो ॲक्शन्स करतोय. बघा आता तो म्हणतोय सेंड ईमेल नोटिफिकेशन, तुम्ही इथे प्रोव्हाइड करा की कुठे तुम्हाला तो ईमेल पाठवायचा आहे. मी माझा ईमेल I D इथे जस्ट टाईप करून देतो. बघा मी त्याला ईमेल I D फक्त दिला आणि तो त्याचा पुढचा फ्लो कंटिन्यू करतोय. आता त्याने सगळ्या गोष्टी प्रॉपर जोडल्या आहेत. बघा तिघं नोड जे आहेत ते एकमेकाला व्यवस्थितपणे जोडले आणि तो आता कंप्लीट वर्क फ्लो टेस्ट करतोय ईमेल वगैरे सेंड करण्यासाठी आणि टायमिंग वगैरे त्याने सेट केला आहे की नाईन ए एमला बरोबर त्याला त्या न्यूज पाठवायच्या आहेत. आता सगळं तो रेडी करून देईल आणि आपण याला फक्त काय करायचं, एकदा टेस्ट करून बघण्यासाठी रन करायचं मॅन्युअली. नंतर पुढचं काम तो ॲटोमॅटिक करत जाईल. डेली नऊ वाजता सकाळी हा वर्क फ्लो रन होत जाईल आणि आपल्याला न्यूज मिळेल. आता टेस्टिंगसाठी म्हणून आपण याला फक्त रन करणार. बघा आता या रन बटनला मी क्लिक करतो आणि तो त्याचं काम सुरू करेल.
बघा, आता त्यांनी त्याचं काम सुरू केलं, तो काम करतोय. बघा, आता फ्लो रन होतोय. परप्लेक्सिटीने न्यूज सर्च केल्या, त्यांनी झिरो क्रेडिट्स वापरले, म्हणजे पॉईंट थर्टी नाईन, अगदी खूप कमी वेळामध्ये त्यांनी ते काम केलं. त्याने आस्क ए I use केला, त्याने दोन क्रेडिट फक्त वापरले. सेंड ईमेलसाठी पण झिरो क्रेडिट, म्हणजे फक्त दोन क्रेडिट्समध्ये माझं काम झालं. म्हणजे दोन हजार क्रेडिट्स मला मिळालेले आहेत. आता हे एक ऑपरेशन करण्यासाठी त्याला फक्त दोन क्रेडिट्स या ठिकाणी वापरावे लागले. आता ईमेल त्याने पाठवून दिलेला आहे सक्सेसफुली आणि मी चेक करतो आता माझ्या ईमेल अकाउंटवरती आलेला आहे का. आणि बघा, माझ्या ईमेल अकाउंटवर मी गेलो आणि इथे मला दिसतंय बघा, Gumloop या ठिकाणी दिसतंय आणि ते न्यूज लेटर जे आहे ते मला दिसतंय प्रॉपर फॉर्मॅटमध्ये. बघा, सगळ्या टॉप न्यूज त्याने मला ईमेलवर पाठवून दिलेल्या आहेत. अगदी सक्सेसफुली टॉप टू बॉटम सगळा वर्कफ्लो जो आहे तो या ठिकाणी रन होतोय. त्याने आजची तारीखसुद्धा दिली बघा, ट्वेंटी फोर्थ ऑफ सप्टेंबर, आणि त्याने ही कंप्लीट न्यूज आजच्या ज्या टॉप न्यूज असतील त्या त्याने मला या ठिकाणी पाठवून दिल्या आहेत. अशा पद्धतीने हा वर्कफ्लो जो आहे तो या ठिकाणी तयार होत असतो. अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी वर्कफ्लो तयार करत असतो. तुम्ही याला एडिट करू शकतात, म्हणजे हे नोट्स तुम्हाला तुमच्या पद्धतीने जसे अरेंज करायचे तसे तुम्ही ठेवू शकतात आणि सगळ्या गोष्टी या ठिकाणी शक्य आहेत. तुम्ही एक्सपर्ट झालात, याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळल्या की मग तुम्ही काय करू शकतात, तुम्ही मॅन्युअल कॉन्फिगरेशन करून अजून मोठे मोठे वर्कफ्लोज तुम्हाला तयार करता येऊ शकतात. आता जे आपण वर्कफ्लोज तयार करतो ते बघा या प्लॅटफॉर्मवर सेव्ह होत जातात. आता हा हा मी वर्कफ्लो तयार केला आहे, हा इथे सेव्ह राहील. याच्यावर मला काही ॲक्शन्स घ्यायचे आहेत, म्हणजे याला रिमूव्ह करायचं आहे, याचा डुप्लिकेट काही बनवायचं आहे, ते साईडला दिलं आहे सगळं डिटेल की मी या वर्कफ्लोला सांभाळून ठेवू शकतो किंवा नको असेल तर मी याला काढून टाकू शकतो. आता तुम्हाला अगदी स्क्रॅचपासून वर्कफ्लो बनवायचा असेल तर तुम्ही इथे क्रिएट फ्लो या बटनला क्लिक करून एक एक नोड तुम्ही स्वतः सर्च करा आणि ते तुम्ही या ठिकाणी जोडू शकतात. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं अजून काय आहे बघा, याच्यामध्ये टेम्पलेट्स खूप सारे त्यांनी दिलेले आहेत. बघा, इथे मी आता टेम्पलेट्स बाय गमलूपला क्लिक करतो आणि इथे तुम्हाला थाउजंड्स ऑफ टेम्पलेट या ठिकाणी दिसतील. म्हणजे रेडीमेड सगळा फ्लो रेडी आहे, तुम्ही फक्त तो तुमच्या टास्कला मॅच होत असेल तर तुम्ही इथून डायरेक्ट चूज करू शकता. बघा, आता याच्या टेम्पलेट्समध्ये हा पहिला टेम्पलेट त्यांनी दिला आहे, customer social media sentiment analysis करायचा असेल तर तुम्ही हा वर्कफ्लो यूज करा. इथे सेकंड दिला आहे बघा त्याने, यूट्यूब व्हिडिओ अनालायझर, यूट्यूबच्या व्हिडिओचं अनालिसिस करायचं असेल हा वर्कफ्लो वापरा. आर्टिकल अनालायझर, तुमचा एखादा आर्टिकल आहे त्याचा अनालिसिस करणारा वर्क एजंट बनवायचा आहे, तुम्ही हा वर्कफ्लो यूज करा. सगळे रेडी आहेत. व्हिडिओपासून ब्लॉग पोस्ट बनवायची आहे, हा वर्कफ्लो यूज करा. वर्ड न्यूज रिपोर्ट जनरेटर तयार करायचा आहे, हा वर्कफ्लो बनवा. पॉडकास्ट आर्टिकल रायटर बनवायचा आहे, हा वर्कफ्लो बनवा. खूप सारे रेडीमेड आहेत बघा. YouTube video to blogspot blog post तुम्हाला बनवायची आहे, आर्टिकल ट्वीट जनरेटर तुम्हाला बनवायचा आहे, YouTube to S E O blog converter करायचा आहे. खूप सारी मोठी लिस्ट आहे. म्हणजे मी इथे स्क्रोल करतोय आणि तुम्ही बघा, म्हणजे याच्यापैकी जर एखादा वर्कफ्लो तुमच्या पर्पजसाठी मॅच होत असेल तर तुम्ही तो डायरेक्ट निवडा आणि त्याला फक्त तुमचं कॉन्फिगरेशन तुम्ही करा.
म्हणजे आता समजा तुमचा ईमेल अकाउंट त्याला लागणार असेल तर मग तो त्याचं क्रेडेन्शियल्स तुमच्याकडे मागेल, किंवा तुमचं एखादं गुगलचं वर्कशीटमध्ये तुम्हाला आउटपुट पाहिजे, मग तुमचं वर्कशीट त्याला जोडून द्यावं लागेल. म्हणजे बेसिक कॉन्फिगरेशन तुम्ही करा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी जो आहे तो त्याच्या रेडी असतील. म्हणजे कोणत्या पर्पजसाठी कोणते नोड वापरायचे हे आपल्याला टेन्शन घ्यायचं काम नाही. खूप सारे टेम्पलेट्स आहेत, मी स्क्रोल करतोय बघा, खूप मोठी लिस्ट आहे आणि आपले बरेचसे टास्क याच्यामध्ये आपल्याला सापडून जातील. आणि जर याच्यापेक्षा वेगळा असेल, म्हणजे टेम्पलेट्समध्ये तुम्हाला सापडत नसेल तुमचं वर्क, तर मग अशा केसमध्ये तुम्ही क्रिएट न्यू वर्कफ्लो करा आणि त्याच्यापेक्षाही सोपं काम मग तुम्ही सरळ त्याला प्रॉम्प्ट द्या आणि तो तुमच्यासाठी सगळं काम करून देईल. आता हा Gumloop नावाचा जो प्लॅटफॉर्म आपण बघितला हा बाकीच्या प्लॅटफॉर्म्सपेक्षाही इझी झाला, म्हणजे ज्याच्यामध्ये एक सिंगल प्रॉम्प्ट देऊन आपण कम्प्लीट ऑटोमेशन तयार करतोय करू शकतोय. मित्रांनो, तुम्ही याला ट्राय करा, स्वतः एकदा त्याच्यावर वर्कफ्लो बनवा. तुमच्या बिझनेससाठीचे काही टास्क असतील ते तुम्ही याच्यावर ट्राय करा, थोडा स्टडी करा त्याचा. खूप उपयुक्त असा हा प्लॅटफॉर्म आहे आणि दोन हजार क्रेडिट्स इनफ आहेत. आपलं काम तर आरामशीर त्याच्यात होऊन जातं. शिकण्यासाठी तर ते खूप सारं आहे, म्हणजे दोन हजार क्रेडिट्समध्ये तुम्ही खूप सारे टूल्स त्याच्यामध्ये यूज करू शकता. मित्रांनो, आजची व्हिडिओ जर तुम्हाला काही शिकून गेली, याच्यातून तुम्हाला काही शिकायला मिळालं तर मग लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो आणि तुमच्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.